आता इथे वॉशिंग मशीन पर्यंत आता पोहोचलेलो आहोत, आता मात्र फ्रीज पर्यंत पोहोचायचं आहे. लक्ष आहे, एक आशा आहे, आशा आणि निराशा या दोन बाजू असतात, परंतु मित्रांनो सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह अप्रोच या ठिकाणी आपल्याकडे असेल तर नक्कीच आपण यशस्वीतेच्या वाटेनं मात्र मार्ग करत मार्गक्रमण करत असतो. या ठिकाणी या स्पर्धेमध्ये नईम फारुकी आणि कैवल्य मनोज भगत हे दोनही संघ मालकां मालक या ठिकाणी समवेत आहेत. मी प्रथम या ठिकाणी अर्थातच नईम फारुकी आपल्याकडे येतोय, कारण नक्कीच ही स्पर्धा अगदी कालच्या दिवसापासून आपण या ठिकाणी खेळतोय. चांगल्या पद्धतीने खेळावे आणि आपला नावलौकिक वाढावा किंवा या खेळाडूंना मात्र या ठिकाणी नक्कीच एक व्यासपीठ मिळावं ही मात्र आशा होती. तर या स्पर्धेबद्दल आणि आपण आता मात्र सेमीफायनल मध्ये दाखल झालेला, सॉरी फायनल मध्ये दाखल दाखल झालेला आहात, तर नईम फारुकी आपण काय सांगणार या स्पर्धेबद्दल, आपण काय सांगणार?
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. इतना अच्छा ऑर्गेनाइजेशन जो नितिन भाई और ये कमेटी ने की है, इतना अच्छा, मतलब इतना अच्छा लगा कि क्रिकेट के टूर्नामेंट भी हम खेलते हैं, तो क्रिकेट के टूर्नामेंट में फुजल फाइटर रहती है हमेशा, तो इतना अच्छा ऑर्गेनाइजेशन हमने नहीं देखे ऑर्गेनाइजेशन, और इतना अच्छा हम लोग को मज़ा आया मैच देखने के लिए. हर साल हमारी टीम ऐसे कमेटी में और ऐसे ऑर्गेनाइजेशन के इसमें खेलेंगी और ये बच्चों के लिए एक अच्छा प्लेटफॉर्म है कि जो अपने यूट्यूब के जरिए एक अच्छा मैसेज जा रहा है सब जगह पे, छोटे छोटे क्लिप बन के वायरल हो रहे हैं. तो ऐसा है कि जितना बच्चा अच्छा खेलेगा उतना अच्छा प्लेटफॉर्म उसको मिलेगा. और ज़्यादा नहीं बोलते हुए, ज़्यादा टाइम न लेते हुए, मैं हमारे बाजू में बैठे हुए मनोज भगत भाई के बेटे के pass mic transfer करता हूँ.
<laughs> नक्कीच या ठिकाणी धन्यवाद देणार आहे नईम फारुकी. तर या अंतिम सामन्यामध्ये दुसरा संघ हजर झाला आहे तो म्हणजेच कैवल्य सेवन स्टार, आणि कैवल्य देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आणि कैवल्य, मी अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत मी कबड्डी बरोबर तुमचं देखील आम्ही निरीक्षण करतोय. जो मगाशी आपण देखील आपल्या जो कबड्डी खेळाडूंचा आनंद या ठिकाणी टाळ्यांच्या माध्यमातून व्यक्त केला, हा देखील एक पाहण्यासारखा होता. मित्रांनो, मनाला आनंद देणार असतो आणि आनंद आनंदासाठीच आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. तर अंतिम सामन्यात तुझा देखील संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे, तर या कबड्डी स्पर्धेबद्दल काय सांगणार?
अ, खूप सुंदररित्या आयोजित केलेली स्पर्धा. अ, काही वर्षापूर्वी जर अ, आपण बोललो असतो की प्रीमियर लीग करायची आहे तर ते शक्य नव्हतं, बट आता ते शक्य करून दाखवलं गेलं आहे. यूट्यूबच्या माध्यमातून जगभरात ते प्रसारित केलं जातं आहे. ही गोष्ट खरंच अ, अभिमानास्पद आहे मुरुडसाठी आणि मुळात कबड्डी प्लेयर्ससाठी. अ, इतकंच सांगेन की प्रत्येकाने केलेल्या मेहनतीचं फळ आज मिळो, नाही मिळणार त्यांना नंतर मिळो, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मारला.
मी दोन्ही संघ मालकांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं धन्यवाद देणार आहे. आपण आपला आपला अभिप्राय, आपला मनोगत मात्र या ठिकाणी आपण व्यक्त केलं. मात्र संघ कोणता जिंकणार किंवा कोणता हरणार हे महत्वाचं नाहीये. मी दोन्ही संघांना सांगेन, आपण अंतिम सामन्यामध्ये खेळत आहात, कारण कोणता तरी एक जिंकणार आणि कोणता तरी एक हरणार यात शंकाच नाहीये.
बोट उचललेला अर्धा,
परंतु ह्याच्यामधला जो आनंद आहे, तुम्ही मालक देखील या ठिकाणी व्यासपीठावर दोन दिवस बसलात, जे पराभूत झाले त्यांना देखील कोणत्याही प्रकारचं दुःख मानायचं नाहीये, कारण ही शेवटी स्पर्धा आहे.
नंतर कानावर घातला.
कारण हे मुरुड तालुक्यातील सगळे संघ, सग-, सर्व, सर्व खेळाडू मात्र प्रत्येक संघामध्ये विभागले गेले होते. त्यामुळे गुणवत्ता ही प्रत्येकामध्ये ठासून भरलेली होतीच, परंतु प्रत्येक वेळेला हे मैदान साथ देईलच अशातला भाग नाही, कधीतरी समोरचा देखील वरचढ असतो आणि अशाच पद्धतीचा सामना आहे. म्हणून पराभूत झालेल्याने दुःख न मानता पुन्हा एकदा तेवढ्याच दमानं, तेवढ्याच ताकदीनं पुढच्या वर्षी देखील तयार राहायचं आहे. अर्थात चालू सामना Kaivalya seven star versus Fuzel fighters. सर्व संघाचे खेळाडू आपण पाहतोय. कैवल्य सेवन स्टार या संघाकडे मात्र पाच गुण आहेत आणि फ्युजल फायटर्स या संघाकडे मात्र एक गुण आहे. भोंगा ज्या ज्या वेळेला वाजत असतो, ज्या ज्या वेळेला या ठिकाणी बजर देत असतो, त्या त्या वेळेला मात्र निश्चितपणे एक आव्हानात्मक चढाई मात्र त्या ठिकाणी होत असते. आता निश्चितपणे मिथुन भोईर एक दहा नंबरची जर्सी प्रदान केलेला, एक बलदंड शरीराशी धारण केलेला मिथुन भोईर मात्र या ठिकाणी चढाईसाठी जातोय. एक गुण मात्र खेळणार का? आणि अर्थात जंप मारून एक अधिक दोन अधिक दोन म्हणजे एकूण चार, तर चौकार. जबरदस्त खेळ डीजे. हो, क्या बात है. त्यांना धन्यवाद देणार आहोत. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक, सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड आणि उत्कृष्ट चढाई यासाठी देखील दिलेलं योगदान हे तितकंच महत्वपूर्ण असणार आहे. उद्या मात्र चर्चा हीच असेल, परवा मात्र चर्चा हीच असेल. पुढची कबड्डी स्पर्धा येईपर्यंत चर्चेला मात्र उधाण येणार आणि ह्या कबड्डी स्पर्धेचं नाव लौकिक मात्र राहणार. मग कोणत्या संघानं अंतिम जेतेपद मिळवलं, कोणता संघ द्वितीय क्रमांकावर राहिला, कोणत्या संघाला तृतीय आणि चतुर्थ क्रमांक मिळाला, हे मात्र निश्चितपणे असाच नावलौकिक निश्चितपणे. पुन्हा एकदा मिथुन भोईर एक बलदंड शरीर धारण केलं, पुन्हा एकदा एक गुण, क्या बात मिथुन भोईर, जबरदस्त खेळ, नेत्रदीपक चढाया आणि आक्रमक खेळ अशा विविध गुणांना या ठिकाणी सजलेली नटलेली क्रीडा नगरी अगदी सांगता समारोपाची मात्र साक्षीदार असणारे मायबाप सर्व सर्व रसिक प्रेक्षक वर्ग आता मात्र स्वागत चवरकर. एक नंबरची जर्सी म्हणजेच तेवढीच मोठी जबाबदारी आपल्या डोक्यावर घेऊन, आपल्या खांद्यावर घेऊन खऱ्या अर्थाने या शेवटच्या क्षणामध्ये पेलणार का? दोन चार सहा सात, सात गड्यांचा खेळ सात गड्यांमध्ये खेळला जातो आणि मग नक्कीच एक वेगळं वळण मात्र या स्पर्धेला लागणार. मग एखादा जरी बाद झाला, ओहो सुंदर
गरज हाय
एक गुण, अजून एक गुणांची वाढ मात्र इथे फिजेल फायटर्स या संघामध्ये होतोय. दोनही संघ खरोखर या संपूर्ण कबड्डी स्पर्धेत एक स्ट्रॉंग संघ होते. आपण सगळ्यांनी सुरुवातीपासून निरीक्षण केलं असेल, दोनही संघ सुरुवातीपासून स्ट्रॉंगपणे खेळत, एक मजबूत मात्र आपली खेळी रसिक मनासमोर मांडत आले, रसिक प्रेक्षकांसमोर मांडत आले आणि अंतिम क्षणामध्ये मात्र दाखल झाले. सुरुवातीला ज्या वेळेला एक पराभव या ठिकाणी फिजल फायटर्स या संघाचा झाला त्यावेळेला आमचे संघ मालक मात्र थोडेसे नाराज झाले होते, काय होणार. आणि नक्कीच आता मात्र अंतिम कितीही मोठी आघाडी आघाडी असो आणि कितीही मोठी पिछाडी असू द्या, मात्र या आघाडीचं पिछाडीमध्ये रूपांतर करण्यासाठी
व्हिडिओ पण सगळे पॉईंट मागितले. माझा ममता खवांत अरे जसं हात टाकायचा खवांत. अरे असा हात पण तो पण लगेच उडवताय. हो काय नाही मॅचिंगचा उपयोग परत नाही ठेवणार आता कोण, नंतर कोण खेळणार पण नाही आमच्या.
<laughs> मिथुन भोईर पुन्हा एकदा एक मोठं आव्हान आहे. मिथुन भोईर म्हणजे की मोठं आव्हान आहे. अकरा तीन आतापर्यंतची खेळी पाहता, कारण मुरुड तालुक्यामध्ये देखील अगदी गेली काही वर्षांमध्ये आपला एक दबदबा निर्माण करणारा खेळाडू आहे. रायगड जिल्ह्यातील एक वजनदार खेळाडू आहे आणि नव्या पिढीचे नवे शिलेदार, नव्या पिढीचे दमदार कबड्डीपटू अर्थात स्वागत सारखा असेल.
किंवा संकेत देखील त्याला अपवाद नाहीये. संकेत देखील एक खूप छान पद्धतीनं, जरी उंची कमी असली तरी देखील आपल्या खेळामध्ये एक प्रत्येक वेळेला एक वेगळं पण आहे, प्रत्येक वेळेला एक वेगळा चढाईचा अनुभव मात्र त्या ठिकाणी येत असतो. सुंदर केतन केतन पाटील. आणि नक्कीच इथे आम्ही संघमालकांना देखील विचारलं की आपण आपला अभिप्राय मांडला. मी या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये दाखल झालेला संघ म्हणजेच फुजल फायटर्स. अरे पण एवढ्या जवळ पंचांच्या दोनहीकडे एक एक. मी.